ज्यांना अखंड सृष्टीची मालकीण म्हटलं जातं बघा, त्या मालकीने गाथा सुरक्षितरित्या संत तुकोबांच्या हाती ही गाथा दिली बघा. अखंड सृष्टीची ज्यांना माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना म्हटलं जातं, अखंड सृष्टीचं गुरु म्हटलं जातं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे लोकांना समजण्यासाठी चार हजार ब्याण्णव अभंगाची गाथा लिहिली. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांची ही गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये त्यांना बुडवावी लागली आणि इंद्रायणीच्या डोहातून तेरा दिवसाच्या नंतर ही गाथा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील हा जो प्रसंग आहे तो अक्षरशः डोळ्यात पाणी येणारा प्रसंग आहे. कोण आहे अखंड सृष्टीची मालकीन, कशी वाचवली ही गाथा इंद्रायणीच्या डोहातून, तोच प्रसंग आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, rameshwar shashtri हे फार मोठे विद्वान होते, फार मोठे विद्वान. त्यांचं वर्णन करणं सुद्धा माझ्यासारख्याला जमणार नाही बघा, म्हणजे कोणालाही जमणार नाही आजच्या काळामध्ये. एवढे हुशार rameshwar shashtri होते. रामेश्वर शास्त्रींच्या कानावरती बातमी गेली की भोलोबा आंबिले यांचे पुत्र संत तुकोबा आंबिले यांनी चार हजार ब्याण्णव अभंगाची गाथा लिहिली आणि ही गाथा लोक डोक्यावरती घेऊन नाचतात. त्यांच्या कीर्तनाला हजारो लोक जमा होतात. त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोक वाट पाहतात गावागावातून. संत तुकोबांनी वेदांचा कुठलाही अभ्यास न करता ही गाथा लिहिली, त्यामुळं वेदांचं महत्व कमी होतंय असं खोटं नाटं रामेश्वर शास्त्रींना त्यांच्या लोकांनी सांगितलं. तुमचं महत्व कमी येतंय असं बी सांगितलं. त्यावेळेला रामेश्वर शास्त्रींनी बघा एक पत्र लिहिलं संत तुकाराम महाराजांना की तुकोबा, तुम्ही लिहिलेली जी गाथा आहे चार हजार ब्याण्णव पानाची गाथा, ती गाथा आज पहाटेपर्यंत तुम्ही ती गाथा आमच्या घरी घेऊन या. अहो, त्या पत्रावरती रामेश्वर शास्त्रींनी आपली मोहर सुद्धा लावली होती बघा. ते पत्र संत तुकाराम महाराजांच्या हाती पडलं आणि डोळ्यातून पाणी वाहू लागलं. फार दुःख झालं संत तुकाराम महाराजांना. संत तुकाराम महाराजांनी एक एक पान गाथेचं जमा करायला चालू केलं. चार हजार ब्याण्णव पानाची गाथा जमा केली. कोरं कापड घेतलं आणि ती गाथा का कोऱ्या कापडामध्ये ती गाथा बांधली. ती गाथा आपल्या उराशी धरून संत तुकाराम महाराज रडू लागले. पंढरीच्या पांडुरंगाला सांगू लागले, देवा मी असं गाथेमध्ये काय रे वाईट लिहिले रे बाबा.
या गाथेमध्ये माझ्या रक्ताच्या माणसांचं मी वर्णन लिहिलं नाही, माझ्या कुटुंबातल्या माणसाचं मी वर्णन लिहिलं नाही या गाथेमध्ये. या गाथेमध्ये लिहिलंय या मृत्यू लोकामध्ये या जीवानं जीवन जगावं कसं सरळ मार्गानं आणि देवा तुझ्यापर्यंत पोचावं कसं, हा सोपा मार्ग मी या गाथेमधून लिहिलाय रे देवा. आता तूच मला तारायचं की मारायचं तूच ठरव रे पांडुरंगा, असं संत तुकाराम महाराज त्या गाथेवरती डोकं ठेवून बोलायला लागले. रात्रीचे दीड वाजले होते. संत तुकाराम महाराज झोपले सुद्धा नव्हते. पाच वाजता रामेश्वर शास्त्रींनी बोलवलं होतं. आणि पहाटे बघा संत तुकाराम महाराज ती चार हजार ब्याण्णव पानाची गाथा घेऊन rameshwar shashtri यांच्या घरी गेले. रामेश्वर शास्त्रींच्या घरी गेल्यानंतर त्यांची जी लोकं होती रामेश्वर शास्त्रींची, ती लोकं म्हणाली की शास्त्री बुवा, ही गाथा आपल्याला आत्ताच बुडवली पाहिजे पाण्यामध्ये पहाटेच, कारण दिवस उजाडल्यानंतर तुकोबांना मानणारे अनेक लोक आहेत, ती लोक आपल्याला गाथा बुडवून देणार नाही, लवकर घाई चला. तर बांधवांनो, ही जी बातमी आहे अखंड सृष्टीच्या मालकाला तिकडे pandhrpur ला समजली. ध्यान देऊन ऐका, ही बातमी pandhrpur ला समजली. आणि रात्रीच्या दीड वाजता बघा देव आधीच जागा झाला. तुकोबा महाराज यायच्या अगोदर रामेश्वर शास्त्रींच्या घरी रुक्मिणी मातेने विचारलं, देवा का जागे झाला? त्यावेळेला पांडुरंगाने सांगितलं, हे देवी, rameshwar shashtri माझ्या तुकोबांची गाथा पाण्यात बुडवाय निघाल्यात इंद्राणीच्या डोहामध्ये. देवी, जलपरीचं रूप धारण करा आणि त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये तुम्ही जाऊन बसा आणि माझ्या तुकोबांच्या गाथेचं संरक्षण तुम्ही करा. विचार करा बांधवांनो, अखंड सृष्टीच्या मालकानं मालकीनला सांगितलं. अहो मालकीन म्हणजे कोण? लक्ष्मी माता. कोणाला गरीब करायचं आणि कोणाला श्रीमंत करायचं, कोणाला भिकारी बनवायचं लक्ष्मी मातेच्या हातामध्ये. आणि ती लक्ष्मी माता बांधवांनो ही गाथा बुडवायच्या आधी इंद्रायणीच्या डोहात जाऊन बसली होती जलपरीचं रूप घेऊन त्या ठिकाणी. इकडे रामेश्वर शास्त्रींचे जी लोक आहेत त्यांनी गाही केली. संत दुक तुकोबांची जी गाथा आहे ना चार हजार ब्याण्णव पानाची, त्या गाथेला वरून खालून दगड बांधला त्या लोकांनी आणि गाथा इंद्राणीच्या डोहामध्ये सोडून दिली. संत तुकाराम महाराज शांत मनाने डोळे झाकून इंद्राणीच्या काठी उभे राहिले होते शांतपणाने, काही बोलत नव्हते. गाथा पाण्यामध्ये गेली. rameshwar शास्त्रींची लोक तिथून निघून गेली. एक एक दिवस पुढे चालला होता आणि त्या ठिकाणी बघा रामेश्वर शास्त्रींचा खबऱ्या त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आला. दोन तीन दिवसानंतर त्या ठिकाणी आला. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी बसून होते डोळे लावून, अन्न पाणी काहीच घेत नव्हते. आणि या खबऱ्यानं संत तुकाराम महाराजांना विचारलं की तुमची गाथा रामेश्वर शास्त्रीनं बुडवली का हो पाण्यात?
विचार करा बांधवांनो, कारण विचारणारा व्यक्ती हा खबऱ्या गाथेला दगड बांधायला तोच होता, पण तो परंतु संत तुकाराम महाराजांच्या जखमेवरची डफली काढायसाठी हा इथे आला होता बघा. संत तुकाराम महाराजांनी मान हलवली, हो त्यांनीच डुबवली. मग त्यांची काही तक्रार आहे का? हा खबऱ्या विचारावा लागला. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की माझी काही तक्रार नाही. त्यावेळेला संत तुकाराम महाराज म्हणतायत त्या खबऱ्याला बघा की ज्याच्या वाणीवरती ब्रह्मकन्येचं अधिष्ठान आहे, अशी पवित्र ज्याची वाणी, अशा रामेश्वर शास्त्रीने अधिकार तत्वा तत्वावरती घेतलेला हा निर्णय आहे. मी खोटं बोलू शकत नाही आणि मी जर असं खोटं बोलल तर माझ्या जिभेला किडे पडतील. बघा, एवढं शांत व्यक्तिमत्व संत तुकाराम महाराज असे बोलले. अहो या रामेश्वर शास्त्रीच्या खबऱ्याने हे सर्व ऐकल्यानंतर की संत तुकाराम महाराजांचं किती मन शुद्ध आहे हे सगळं ऐकल्यानंतर या खबऱ्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि हा खबऱ्या त्या ठिकाणी पळत सुटला. आणि रामेश्वर शास्त्रीकडे गेल्यानंतर रामेश्वर शास्त्रींना हा खबऱ्या बोलला त्यांचा की शास्त्री बुवा तुमचा निर्णय चुकलाय, संत तुकाराम म्हणजे तुम्ही गाथा जी पाण्यामध्ये बुडवली ती तुम्ही चुकीचं काम केलं त्या ठिकाणी बघा. आणि त्यावेळी rameshwar shashtri म्हणाले की मला सुद्धा ते आधीच समजले आता, परंतु वेळ निघून गेली, आता मी काय करू. आणि बांधवांनो, पुढे तेराव्या दिवशी संत तुकारामांची गाथा जशीच्या तशी पाण्यामधून वर आली बघा. अखंड सृष्टीच्या मालकीनं लक्ष्मी मातेनं ही गाथा त्या ठिकाणी सुरक्षित पाण्यामध्ये ठेवली बघा, तिला पाणीच लागून दिलं नाही. म्हणजे विचार करा बांधवांनो, अनेक माणसांच्या मनामध्ये शंका आता येतात की पाण्यात टाकली वस्तू राहील कशी. म्हणजे साधा कागद आपण टाकला तर पाण्यात तो विरघळून जातो खाली, तो निसर्गाचा नेम आहे. परंतु ही जी गाथा आहे ना, ही सुरक्षित ठेवण्याचं काम अखंड सृष्टीच्या मालकीनं त्या ठिकाणी केलं बघा. गाथा टाकायच्याच अगोदर तेरा दिवस या ठिकाणी लक्ष्मी माता जलपरीच्या स्वरूपात इंद्रायणीच्या डोहामध्ये थांबली होती बघा, आपल्या भक्तासाठी. पुढे नंतर बांधवांनो, rameshwar शास्त्रींनी संत तुकाराम महाराजांची आरती लिहिण्यात चालू केलं बघा. आणि त्यावेळी अनेक त्यांची मंडळी, ब्राह्मण मंडळी त्या ठिकाणी आली आणि म्हणजे rameshwar shashtri हे तुमचं चुकतंय, अहो ज्याची गाथा बुडवली त्याची तुम्ही आरती लिहिताय. आणि त्यावेळेला रामेश्वर शास्त्रींनी सांगितलं, अरे बाबांनो, संत तुकाराम महाराज म्हणजे पंढरीचा पांडुरंग आहे साक्षात, म्हणून तर त्यांची गाथा पाण्यातून वर आली. संत तुकाराम महाराजांची आरती rameshwar शास्त्रींनी त्या ठिकाणी लिहायला चालू केली बघा. आणि लिहिता लिहिता त्या टाकातली शाई संपली बघा. त्या टायमाला बुरुनी म्हणजे लाकडाचे यांनी लिहित होते बघा. आणि त्या ठिकाणची शाई संपल्यानंतर आता काय करावं, त्यावेळेला बांधवांनो रामेश्वर शास्त्रींनी जो टाक आहे लिहिणारा तो टाक आपल्या पायावरती मारला, शाई नाही म्हणून त्याच्यातून रक्त आलं मारल्यानंतर त्या टोकानं, त्या रक्ताने शेवटची ओळ संत तुकाराम महाराजांच्या आरतीची rameshwar शास्त्रींनी लिहिली बघा. rameshwar shashtri सुद्धा फार मोठे पंडित होते बघा. म्हणजे विचार करा बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचा संयम किती होता बघा, की ज्यानं आपण ही गाथा एवढी मोठी पाण्यात बुडवली तरी सुद्धा त्यांना वाईट बोलले नाहीत बघा. आणि ही गाथा अखंड सृष्टीच्या मालकीने त्या ठिकाणी वाचवली बघा. म्हणून बांधवांना आजही आपल्याला जीवन जगण्यासाठी संत तुकाराम महाराजांचे अभंग आपल्याला उपयोगी पडतात. आणि चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ह्या गाथा अशीच राहणार आहे बघा, आपल्याला उपयोगी पडणार हे निश्चित आहे बघा. म्हणून जर भक्ती एकनिष्ठ असेल तर स्वतः भगवंत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आजही तुम्हाला मदत करायला येणार हे निश्चित आहे बघा. तर बांधवांना असा हा संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील प्रसंग आहे बघा, गाथा कशी पाण्यातून वर आली. हा प्रसंग आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की आपण शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.